काळखेडे येथे महाशिवरात्रीनिमित्त यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. जंबुमाय माता व अंबिकेश्वर महादेव शिवरात्रीनिमित्त तालुक्यातील काळखेडे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी यात्रा उत्सव येतो. दरवर्षी काळखेडे येथे यात्रेनिमित्त तगतराव मिरवणूक काढून संध्याकाळी लोकनाट्याची हजेरी घेतली जाते. यात्रेनिमित्त पाळणे, मिठाई दुकान, संसार उपयोगी मोठ भांडी, खेळणी असे विविध प्रकारचे यात्रेत सर्व सहभागी होतात. या यात्रेनिमित्त तीन ठिकाणी लोकनाट्य तमाशाही आयोजन केले जाते. दुसऱ्या दिवशी कुस्तींचे आयोजन केले जाते. यात धुळे, नंदुरबार, नाशिक, मालेगाव, जळगाव, भुसावळ असे विविध जिल्ह्यातून पैलवान येऊन कुस्त्यांमध्ये सहभागी होऊन आपले डावपेचचे कौशल्य समोर दाखवण्यात यशस्वी होतात. अंबिकेश्वर महादेव यात्रेच्या वेळी अनिता अंमळनेरकर यांच्या लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी कच्चे परिवारातर्फे यात्रेचे आयोजन केले जाते. तसेच ग्रामस्थांचे सहकार्यानेच यात्रा उत्सव संपन्न होतो. ज्येष्ठ मार्गदर्शक शांताराम बुरबल पाटील, शांताराम सूर्यभान कचवे, GP सदस्य राम बदाने, अनिल नारायण, प्रकाश कौतिक, नानू एकनाथ, किरण नारायण, उमेश कचवे, छोटू बाबा, गुड्डू गुलाब, शरद कचवे, सचिन मच्छिंद्र कचवे, बाळू राणा, रामचंद्र मच्छिंद्र काळे, संपूर्ण सूर्यमुखी मारुती मित्रमंडळाचे मोलाचे सहकार्य या यात्रेनिमित्त लाभत असते.
तमाशा अनिता राणी अंबडनेरकर. नेहमी आम्ही या वर्षाला नवीन पार्टी काढलेली, तरी आम्ही गावागावामध्ये तमाशा करतो, जनजागृत करतो. परंतु गावामध्ये काही गावामध्ये आमची सोय होते, काही गावामध्ये सोय होत नाही. आणि आम्ही दारू बंद करा हे असं काही कार्यक्रम करतो, बालविवाह व्हायला नको पाहिजे असं काही कार्यक्रम करतो, तरी सरकारकडून आम्हाला काही मान सन्मान किंवा काही गोष्टीचा अडचण येते. त्याच्यामुळं सरकारने आमच्या गोष्टीवरती आमच्या शब्दाचा मान करून आम्हाला काहीतरी मानधन द्यायला पाहिजे किंवा आमचा उदरनिर्माण करायला पाहिजे. आम्ही नेहमी अंमळनेर तालुका, जळगाव जिल्हा, म्हणजे जेवढे काही जिल्हे बाहेर सर्वकडे फिरतो. गावागावामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे असं म्हणून आम्ही कार्यक्रम करतो. काही गावामध्ये आमचे छेडछाड होते, बाया माणसांना मान सन्मान भेटत नाही, कोणी काही बोलतं, कोणी काही बोलतं, असं व्हायला नको. याच्यामुळं जिवंत कला दाखवतो आम्ही. याच्यामुळं सरकारकडून आम्हाला एवढंच अपेक्षा आहे तर आमच्या ज्या कलावंत मुली यांची छेडछाड व्हायला नको. पोटासाठी आम्ही गावगाव फिरतो, त्याच्यामुळं छेडछाड व्हायला नको. आणि दुसरी गोष्ट, गावामध्ये गेलो तर आम्हाला मान सन्मान मिळायला पाहिजे. एवढं बोलून दोन शब्द समोर.
निर्मल पाटील, प्राथमिक आश्रमशाळा अध्यक्ष. आज महाशिवरात्रीनिमित्त काळखेड येथे 16 जय जमोया माता यांच्या स्थापना दिनांक 10/10/2021 रोजी झाली. त्याचप्रमाणे काळखेड येथे कुलदैवत अंबिकेश्वर महादेव महाराज यांची स्थापना 8/9/2022 रोजी झाली. अशा दोघं स्थापनानिमित्त दरवर्षी सालाबादाप्रमाणे कार्यक्रम आयोजित केले जातात. सदर कार्यक्रम आयोजित करत असताना काळखेड येथील कछवे परिवार या व ग्रामस्थ यांचा मोलाचा सहभाग असतो. त्यानिमित्ताने काळखेड येथे आज दिनांक रोजी कुस्तीची दंगल आयोजित केलेली होती. सदर कुस्तीच्या दंगलीत परिसरातील आमदळ, अंचाळा, चिंचखेडा, बाबुवाडी पूर्ण परिसरामधून बरेच पैलवान मल्ल आले होते. कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीने झालेला आहे. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेस आमच्या इथं अनिता राणी यांचा लोकनाट्य तमाशा मंडळचा कार्यक्रम एक समाज प्रबोधनासाठी आयोजित केला आहे. तरी गावातील सगळं ग्रामस्थांनी इथं योग्य ते सहकार्य करून कार्यक्रम अतिशय उत्तम पद्धतीने करतील ही अपेक्षा. भविष्यात याचप्रमाणे आमच्या परिसरात कुलदैवत जय जमोया माता यांच्या कृपेने व अंबिकेश्वर महाराज महादेव यांच्या आशीर्वादाने आमच्याकडून समाज उपयोगी असे विविध कार्यक्रम घडतील व परिसरात आमच्या गावातलं नाव होईल, यासाठी आमच्या सगळं कछवे परिवार किंवा ग्रामस्थ यांनी योग्य ते सहकार्य कराल ही अपेक्षा.